महागड्या किमतीच्या स्पोर्ट बाईकची चोरी करणारा भद्रकाली पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जुने नाशिक येथील यशल अलवाणी यांची हिरो कंपनीची करिश्मा स्पोर्ट बाईक MH 15 JV 8299 त्या घरासमोर चोरी केल्याचा गुन्हा भद्रकाली पोलीस ठाण्यात दाखल झाला असता सदर मोटारसायकलचा तपास करीत असताना वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने भद्रकाली पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने तांत्रिक आणि मानवी कौशल्याने तपास करून गणेश बाळासाहेब गायकवाड आणि अभिजित रामदास कांबळे तसेच दोन विधी संघर्षित बालक यांना शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर येथून ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून चार स्पोर्ट्स बाईक हस्तगत करण्यात आल्या. आणि याबाबत गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार यांनी माहिती दिली.
26 जानेवारीच्या सकाळी भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीतून मोदकेश्वर मंदिर येथून एक 3 लाख रुपये किमतीची बाईक चोरीला गेली होती. सदर बाईकच्या चोरी संदर्भात डिटेक्ट करण्यासंदर्भात आमचे गुन्हे प्रकटीकरण पथक एक तांत्रिक पद्धतीने फुटेज बघत बघत वावी या गावापर्यंत गेले आणि त्या गावापर्यंत गेल्यानंतर सदर हे चोर आम्हाला शिर्डी परिसरातील असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही शिर्डीमध्ये काल जाऊन त्या ठिकाणी या फुटेजच्या आधारे तपास केला असता तर आम्हाला दोन लहान बालक, विधी संघर्षग्रस्त बालक आणि दोन मोठे इसम मिळून आले आणि ते राहत असलेल्या परिसरातच आम्हाला एकूण पाच गाड्या त्यांनी चोरी केले असल्याचे दिसून आले आणि त्या त्या ठिकाणी मिळून आल्या. त्यातील दोन मोटरसायकल ह्या भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतील असल्याचे असून त्यांचा गुन्हा रजिस्टर आपल्याकडं 36/25 आणि 38/25 असा आहे. आणि ह्या ज्या उर्वरित तीन बाईक आहेत त्या संगमनेर शहर येथे त्यांचे गुन्हे दाखल आहेत. अशा ह्या 9 लाख रुपये किमतीच्या महागड्या स्पोर्ट बाईक आज आम्ही भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने रिकव्हर केलेले.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, विक्रम मोहिते, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस हवालदार सतीश साळुंके, कय्यूम सय्यद, पोलीस शिपाई निलेश विखे, गुरु गांगुर्डे, दयानंद सोनवणे, नारायण गवळी, धनंजय हसे, जावेद शेख आदींनी ही कारवाई पार पाडली. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.